कोल्हापूर हायकर्सने वसुबारसच्या संध्याकाळी पन्हाळगडावर दीपोत्सवाच्या तेजोमय प्रकाशात एक सांज पन्हाळगडावर उपक्रम अत्यंत उत्साहात व ऐतिहासिक वातावरणात संपन्न झाला. या दीपोत्सवाचा शुभारंभ युवराज्ञी संयोगिता राजे संभाजीराजे छत्रपती यांच्या शुभ हस्ते शिवमंदिराचे पूजन करून पहिला दिवा शिवरायांच्या चरणी अर्पण करून करण्यात आला. शिवमंदिर व महाराणी ताराराणी साहेबांचा राजवाडा परिसरात हजारो दिव्यांच्या साक्षीने ऐतिहासिक वातावरण अनुभवायला मिळाले. कार्यक्रमादरम्यान वीरभद्र मर्दानी आखाडा कोल्हापूर यांनी शिवकालीन युद्धकलेची थरारक प्रात्यक्षिके सादर केली. तलवारींचा झंकार, ढोलताशांच्या गजरात शिवभक्त मंत्रमुग्ध झाले. यानंतर सज्जाकोठी परिसरात सर्व शिवभक्तांनी एकत्र येऊन हजारो दिव्यांनी गड प्रकाशमय केला. त्या तेजोमय प्रकाशात इतिहास अभ्यासक व संशोधक इंद्रजित सावंत यांनी महाराणी ताराबाई साहेबांचा औरंगजेबाशी लढा या विषयावर प्रेरणादायी व्याख्यान सादर केले. हा उपक्रम यंदा तेराव्या वर्षी कोल्हापूर हायकर्स फाउंडेशनच्या वतीने यशस्वीरित्या पार पडला. यावर्षीच्या दीपोत्सवात विशेष सहकार्य यशोदा वेलफेअर फाउंडेशनचे सर्व सदस्य तसेच डॉक्टर विनिता पाटील, अविनाश भाले, दिगंबर जाधव आणि शिवम सरनाईक यांचे लाभले. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी कोल्हापूर हायकर्सचे सदस्य विजय ससे, श्रावणी पाटील, आरती संकपाळ, रणसिंग जाधव, श्रेया शिंदे, ओम कोगनुळे, सागर पाटील, शुभम गांधाडे, सार्थक संकपाळ, स्नेहा जाधव यांचे मोलाचे योगदान लाभले. कार्यक्रमाला पन्हाळा प्रेस क्लबचे अध्यक्ष नितीन भगवान, राजकुमार जाधव, माजी नगराध्यक्ष रुपाली धडेल, वीरभद्र मर्दानी आखाड्याचे प्रमुख अभिषेक पाटील, कोल्हापूर हायकर्स फाउंडेशनचे अध्यक्ष सागर श्रीकांत पाटील तसेच कोल्हापूर हायकर्स परिवारातील सर्व सदस्य उपस्थित होते.